नमस्कार, मी Vijaya Waman. बीड लोकसभा मतदारसंघ, पंकजा मुंडे यांचा वनवास संपला की पुन्हा सुरू झाला असा प्रश्न आहे. प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून बहिणीला त्या ठिकाणी तिकीट देणं यामध्ये कुठल्याही अर्थाने किंवा कुठल्याही अँगलने राजकीय पुनर्वसन हे झालेलं नाही. पण असो, पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा सक्रिय राजकारणामध्ये येण्याची ही आयती संधी चालून आली. मग बजरंग सोनवणे वर्सेस पंकजा मुंडे वर्सेस मनोज जरांगे, नेमका बीडमध्ये काय घडतं? सध्या मराठवाड्यातील बीड लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील असलेल्या या मतदारसंघात यंदा भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाली. त्यांचा सुरू असलेला जो 5 वर्षांचा राजकीय वनवास आहे तोही संपुष्टात आला. यंदा बीडची लोकसभा निवडणूक अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यंदा भाजपनं विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या भगिनी पंकजा यांना दिलं. दुसरीकडे महायुतीत अजित पवारांचा गट आल्यानं साहजिकच पंकजा मुंडे व त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी व चुलत भाऊ आता महायुतीच्या धाग्यात बांधले गेले. त्यामुळे त्यांचीही साथ यंदा पंकजा यांना मिळणार आहे. दुसरीकडे पंकजा मुंडेंना 5 वर्ष सक्रिय राजकारणापासून लांब राहावं लागल्यानं पंकजा मुंडेंची एक सुप्त लाट बीडमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पंकजा यांचा बीडमधील विजय हा काहीसा सुकर होणार असाही राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात असलेला अंदाज आहे. बरं, आता बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर त्यांना लढत देण्यासाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे बीड मतदारसंघाबद्दल कमालीची उत्सुकता पाहायला मिळते. बीड लोकसभा मतदारसंघ हा मुंडे भावंडांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता, परंतु त्यानंतर त्यांना ना राज्यसभेवर घेतलं ना विधान परिषदेवर. पंकजा मुंडे यांचं नेतृत्व पाहता त्या प्रत्यक्ष जनतेतून निवडून येणाऱ्या असल्याचं मत अनेक राजकीय जाणकारांकडून व्यक्त करण्यात आलं आणि त्यामुळेच की काय भाजपनं त्यांना मागच्या दारातून न घेता जनतेतून निवडून येण्यास भाग पाडल्याचंही म्हटलं गेलंय. आता बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या पुढे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे तसेच वंचितच्या अशोक हिंगे यांचं आव्हान राहणार आहे. परंतु या दोन्ही उमेदवारांच्या तुलनेत पंकजा मुंडेंचं पारडं सध्या जड दिसतंय. पंकजा मुंडेंच्या जमेच्या बाजू कोणत्या आहेत ते सुद्धा आपण पुढील काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेणार आहोत. त्यातील सगळ्यात पहिला मुद्दा नंबर 1, पंकजा मुंडे यांची राज्यात ओबीसी नेत्या म्हणून ओळख आहे. राज्यात पांडुरंग फुंडकर, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन या ओबीसी नेत्यांवरती पंकजा मुंडे, छगन भुजबळ, एकनाथ खडसे यांच्याकडे ओबीसीची सूत्र आली. अशात गोपीनाथ मुंडेंचा वारसा सोबत असल्यानं पंकजा मुंडेंकडे एक वेगळं वलय. मुद्दा नंबर 2, बीड जिल्ह्यात एका विद्यमान खासदारांसह 6 आमदारांचं पाठबळ पंकजा मुंडेंच्या पाठीशी आहे. जिल्ह्यात भाजपची ताकद आहे. त्यातच राष्ट्रवादीचा अजित पवार गट, शिंदे गट सोबत आल्यानं पंकजा मुंडेंना आणखी बळ मिळालं. आता मुद्दा नंबर 3, पंकजा मुंडेंसोबत वंजारी समाजाची मोठी ताकद आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांसोबतच त्यांच्याकडे समाजाचा मोठा पाठिंबा सुद्धा आहे. पंकजा यांना गोपीनाथ मुंडे यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं मोठं नेटवर्क आयतं मिळालंय, त्यामुळे त्यांना त्यांची प्रत्येक निवडणुकीत आता मदत होत असते. मुद्दा नंबर 4, पंकजा मुंडे खासदार होणार याचाच अर्थ त्यांचा बीड जिल्ह्यातील प्रभाव काहीसा कमी होणार आहे का? त्याचा लाभ घेत धनंजय मुंडेंना जिल्ह्यात आपलं एक हाती वर्चस्व सिद्ध करता येणार आहे का? त्यामुळे पंकजा मुंडेंना निवडून आणण्यासाठी धनंजय मुंडे कसोशीने प्रयत्न करतील असं म्हटलं जात आहे. मुद्दा नंबर 5, दुसरीकडे पंकजा मुंडेंच्या विरोधात असलेले शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे व वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे हे दोन्ही स्पर्धक उमेदवार पाहिजे तेवढे तुल्यबळ नसल्याचं मत राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त केलं जात आहे. दोघांकडेही राजकीय शक्ती नाही, कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही, दोघांकडेही प्रचारासाठीची यंत्रणा तोकडी आहे. त्यामुळे बीडच्या निवडणुकीत सध्या तरी पंकजा यांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जात आहे. या पुढे जाऊन सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर काहीसा पंकजा मुंडेंना डॅमेज करणारा ठरू शकतो. बीडमध्ये जितकी ओबीसीची ताकद आहे तितकीच मराठ्यांची ताकद आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडेंना याआधीच डिवचलंय. पंकजा मुंडेंनी हा मराठा आरक्षणाला त्यांनी पाठिंबा दिला नसला तरी विरोध सुद्धा केला नव्हता. परंतु मनोज जरांगे पाटलांचे एक स्टेटमेंट जे आहे ते बजरंग सोनवणे यांच्या बाजूने पडतंय. ते म्हणजे असं की जर जो मतदारसंघ हा ओपनसाठी आहे तिथे तुम्ही ओबीसीचा उमेदवार कशाला देता, असं बीडला उद्देशून मनोज जरांगे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे सगळी ओव्हरऑल परिस्थिती बघता आता प्रीतम मुंडे यांना एका प्रकारे त्यांची राजकीय आत्महत्या करून पंकजा मुंडेंना त्या ठिकाणी पुनर्जीवित करणं हे कितपत योग्य होतं आणि पंकजा मुंडे यांनी तरी प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून स्वतःला तिकीट कसं घेतलं, असे अनेक प्रश्न जरी राजकीय वर्तुळामध्ये असले तरी सुद्धा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांची सध्याच्या डेटला तरी टाईट कॉलर आहे. तरी बीडकरांनो, तुम्ही सांगा, तुमच्या इकडे फॅक्टर कोणता चालतोय, बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.